आमच्या भाऊ बहिणींना भाऊ बहिणींना ते काय कमेंटला आलं तर बरं का. काय म्हणजे मग आता कोणतरी ते म्हणते वाटतं तिथं आहे तुझा गेलो का आम्हाला तिला लय ते होतं योग्य त्याला तिच्या दुखतं पोटात. असं का ना भावा बहिणींनो, माझा विषय काय मला जाईन किंवा ना जाईन, माझ्या कोण म्हणजे माझं कोण मालक नाही भावा बहिणींनो. अजून काय म्हणते नी म्हणजे त्यांना ते केलं तिकडे त्याला जायचं घेऊन ते आणि त्याच्या पोटात दुखतंय लय तिथं जातो कामाला. माझी मर्जी, मी जाईन थांबीन, मग काय काय तू तुम्हाला काय ज्ञान आहे का मोकळ्यात? भाऊ बनवून हे वातावरण कसलं आहे आता, पाऊस पाणी चालूच आहे. आता आपल्या आईला आता एवढं म्हणजे बरं वाटाना बरं का. समजा झोपले ते इथं दा इथं दाई झोपल्या त्या इकडं झोपली खाटावर, तिकडं पूनमला झोपली आहे, तिकडं पिलू झोपली. मग पिलूला गेलतो आणि भाऊ बहीण मगाशी त्यांनी त्यांची शाळा त्यांचे म्हणजे त्यांची शाळा सुटले होते ना त्यामुळं आपलं ह्यांना होता काम दाजीला म्हणलं, मग त्याला म्हणलं चांबा अर्धा ते ह्याला आणतो जाऊन मी पिलूला. तर काय होतं भाऊ बहिणींनो, आज लय मोठा आमुष्या म्हणजे भाऊ बहीण आता उद्या वर वरच्याला का नाही नवीन महिना चालू होईल, म्हणजे भाद्रपद सर सरावणी स चालू होईल बाबा भाऊ बहीण उद्यापासून. दुकान तिकडे अपूर्वा शिवानी
बसलं मामानं मावशांना चाललंय बिस्किट खायचं.
मग जेवला नाही काय तुम्ही दोघे?
मुला जेवलं होतं ना.
शिवण लाजते, काय झालं शिवणला आज? कोण तिकडं झोपल्यात या आई ही झोपली तिकडं.
पिलू झोपली आहे, झोपली खटो ना का कोण दाजी इकडं इथं.
झोप लागली ती बाबा बहिणीनं. मी आता झोपलो होतो, पाऊस बी येतोय ते.
वातावरण लय म्हणजे लय खराब आहे का नाही?
लय खराब वातावरण, झोप लागली ती मला.
हम्म.
उठलो बघा, गाडी बी लागतंय.
गार लागतं भावा बहिणीला मांदळ. काय करावं आणि काय नको झालंय भावा बहिणींना. पाऊस इकडे तर लय म्हणजे लय म्हणजे इकडे लय पाऊस आहे. आणि अं, विषय कसा भावा बहिणींनो, आता इकडं झाड आहे ते म्हणजे ते आहे ना डोंगर हे, ते ह्याच्यामुळे भावा बहिणींनो इकडे लागते का नाही घर, लय लागतंय बा घर भावा बहिणी इकडं. मग का मावशी गेलं बा समजा केस पेकले ते, तर म्हणलं मेहंदी म्हणलं लावावी मेहंदी एखादी पुढे बाबा आता ती सकाळ लावावी लागेल, डोकं धुवावं लागेल ना डबल. मेहंदीला मेहंदी लावला भावा बहिणींना. काय करायचं आणि काय नको भावा बहिणींनो, समजा झोपल्या ती मीच फक्त जागा आहे. आणि मला भावा बहिणींनो एक तुम्हाला विचारायचं आहे, म्हणजे असं आतलेलेच बाबा आहे म्हणलं ते काय तर काय आहे, जात नाही कामाला, करत नाही ते करत नाही, माझी मर्जी, मी कामाला जाईन ना जायचो माझी बघीन की. तुम्हाला मी काय बोललोय का माझं हे करा आणि ते करा भावा बहिणी, तुम्हाला काहीच नाही बघा बोललेलं. माझी भावा बहिणींनो लय लोक माझ्या वाईट माहिती, पण जाऊ द्या भावा बहिणी, आपली वेळ एक ना एक दिवशी येतेच. बाबा मला का नाही काल तिकडे आल्यापासून म्हणजे आमचं ते का नाही मेसेज लोक त्यांचा फोन येतोय कुठं आहे म्हणून, त्यांना म्हणलं आहे बहिणीकडे आलो. ते म्हणलं काय मी म्हणजे ह्याचं काम त्यांना घेतलं ना, बंगल्याचं काम त्यांनी घेतलेलं आहे भाऊ बहिणीने. त्यांना म्हणलं बघू आता, आता आहे म्हणलं नेट व्हायचे कधी नेट झालं होतं म्हणतं तिकडं भाऊ बहिणींना. कर म्हणून काय सगळं कर बघ ना.
कोण सकट ना भाऊ बोलायला समजा झोपले ते गाठच. ज्यांना आमचा व्हिडिओ नाही का नाही म्हणजे माझा व्हिडिओ त्यांना नाही का नाही आवडत भावा बहीण, त्यांनीच नका बघू. त्या त्यांना त्यांना व्हिडिओ आवडतात ना त्यांनी बघा. मग तुम्हाला काय ते काय ना भावा बहीण म्हणजे मला असं वाटत ना म्हणजे बाबा आता आता ही आपली ते का नाही पूर्णमत आहे ते माझं ह्याच्यासाठी सांगते ती मी हितासाठी माझ्या मला चांगलं पाहिलं भावा बहिणींनी. मला कोणी असं वाईट काय मला सांगत नाही बरं का त्याच्यापेक्षा नाही भावा बहिणींनो. पण कसं असतं भावा आपलं घर ते आपलं घर असतं भावा बहिणींनो, आपलं घर ते आपलं घर असतं. आता आपण इथं आलोय, इथं आपण किती दिवस दिवस येत आपण आपण आपल्याकडं आपल्याला जायचं लागेल ना एखाद्या वेळेस म्हणजे. कोण जायची त्यांना त्यांना पण जायचं
जातो काय झोप लागते का गार लागल्यामुळं गार बी लागते जरा.
गरमी लागतं, झोप पण लागते, पण झोप यायला नाही का नाही.
झोप येणार गार लागते, झोप येणार.
हम्म झोप लागला नाही.
आता बाहेर बघू वातावरण कसं आहे आता.
वातावरण लय भाऊ बहिणींनो चिघळलेलं बघा,
बाहेर जाऊन बघू वातावरण कसं चाललंय बघू आता. पाऊस पडतोय बंद होतोय, पाऊस पडतोय.
नुसतं बघा तेच पाऊस पाणीच आहे बघा. चिक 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 काय चालू चिक चिक चालू आहे. पण तिथून लावली गाडी आपली भाऊ बहिणीनं शाईन लावली तिथं. आज आपली भाऊ बहिणीनं वाटतं का बरं नाही? बरं वाटतंय का नाही?
डोकं दुखतंय.
बरं वाटतं का म्हणलं?
अरे वाटतंय थोडं बरं, पण परतला रिझल्ट कसं होतंय मला.
कसं होतंय?
ताप येतोय, हे होतोय.
हम्म. काय बाबा, पण आपल्या आईची तब्येत एवढं नाही बरी. वेळ दमा दमा नीट, थोडा वेळ लागतो कुठल्या बी गोष्टीला. हो बहीण, इकडं बसल्या या थोडा टाइम टाकतो भावा बहिणी. मी बी माग दुखतं लई, कसं दुखतंय काय माहिती आहे माझं. इकडं हात वाढून हात वाढून टाकलं दागिन थंड झोपायला. चल बाबा बहिणींना, कसं वाटलं वेळ नक्की सांगा. भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.